नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. सुरुवात करणार आहोत. आज आपण GobiManchurian बनवणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य आपण तयार करून घेतलेलं आहे. तर बघूया आपण आता काय काय साहित्य घेतलेलं आहे. तर तर या ठिकाणी आपण बघू शकता मित्रांनो, इथं आपण आता पत्ताकोबीचे बारीक केलेला किस घेतलेला आहे आणि या ठिकाणी अद्रक आणि लसूण घेतलेला आहे. या ठिकाणी आता आपण मिरची घेतलेली आहे आणि या ठिकाणी कोथिंबीर घेतलेली आहे आणि इकडं मंचुरियनसाठी लागणारं manchurian पीठ घेतलेलं आहे. तर आता आपण आता तर हे अद्रक लसूण यांचा पीठ चला आता आपण आता हे मिक्सरमधून काढून घेणार आहोत. तर आजची रेसिपी आहे आपली GobiManchurian. तर आपण आता त्याला मिक्सरमधून काढून घेणार आहोत. तर बघू शकता मित्रांनो, आपण आता अद्रक लसूण आणि कोथिंबीर मिरची यांचा पेस्ट तयार करून घेतलेला आहे. आता आपण जे पत्ताकोबीचा जो किस आहे तो आपण आता बारीक पिळून घेणार आहोत. पूर्ण जो पत्ताकोबीचा किस आहे तो पूर्ण आपण इकडं या ठिकाणी पिळून घेणार आहोत. तर आपण आता या ठिकाणी पत्ताकोबीचा किस पूर्णपणे पिळून घेतलेला आहे आणि आपण आता जे अद्रक लसूणचा पेस्ट आहे तो सर्व आपण आता यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. आणि आपण आता जो मंचुरियनचं पीठ आहे तो या या ठिकाणी आपण याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. आणि तर आता आपण अद्रक लसूणचा पेस्ट GobiManchurian पीठ यामध्ये आपण मिक्स करत आहोत. आणि आपण आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहोत. तर आपण आता आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. बघू शकता आपण जे आता मंचुरियनचं गोबी मंचुरियनचं पीठ तयार झालेलं आहे. तर आता आपण बघू शकता मंचुरियनचं पीठ जे आता पूर्णपणे आपण आता मिक्स केलेलं आहे, त्याचा पूर्ण एकजीव केलेला आहे आणि ते आता आपण manchurian आता तळून तळून घेणार आहोत. तर आता आपण तळण्याची रेसिपी दाखवणार आहोत मित्रांनो. तर आपण आता या ठिकाणी manchurian तळण्यासाठी आपण तेल आता गरम करायला ठेवलेलं आहे. बघू शकता आपण या ठिकाणी तेल आता इकडं गरम होत आहे. तर आपलं एक तेल इकडं आता गरम झालेलं आहे आणि आपण आता या ठिकाणी manchurian आता आपण तेलामध्ये तळून घेत आहोत. तर फायनली आपलं जे manchurian आहे आपले आता तळणं चालू आहेत, आपले manchurian तयार होत आहेत. बघू शकता आपण आपला घरगुती व्यवसाय आपण चालू केलेला आहे मित्रांनो. आणि आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा. आपला आता आपण घरगुती उद्योग सुरू केलेला आहे manchurian, त्याच्यानंतर वडापाव आणि त्या याच्यानंतर आपले इडली, वडा, सांबार असे वेगवेगळे पदार्थ आपण तयार करणार आहोत. तर आता सध्या आपले manchurian तयार होत आहेत, बघू शकता आपण या ठिकाणी. आमच्या चॅनलला मित्रांनो सपोर्ट करा. आणि बघू शकता आपण तेल असं खूप असं गरम झालेलं आहे आणि आपले manchurian त्यामध्ये आपण तळून घेत आहोत. तर बघू शकता मित्रांनो, फायनली आपले manchurian तयार झालेले आहे. तर या मित्रांनो, या आणि खा, यावंच लागतंय, खावंच लागतंय. तर फायनली आपले manchurian तयार झाले आणि बघू शकता आपण या ठिकाणी आपले manchurian तयार झालेले आहे. गृह उद्योगाला सपोर्ट करा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा मित्रांनो. तर पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.